हे पहा, आता तुम्हाला मी आपल्या संभाजी महाराजांसारख्याच स्वाभिमानी, बहादूर, अकबरसारख्या राजासमोर न झुकणाऱ्या एका महान योद्ध्याची, एक महान राजांची, आपल्या भारतातले त्यांची कथा सांगणारे तुम्ही लक्ष देऊन ऐका. त्यांचे नाव होतं महाराणा प्रताप. राजस्थानचे महाराज होते ते, मेवाड, राजस्थानचे मेवाड. त्यांचा जन्म 9 मे 1540ला, किती? 9 मे 1540ला कुंभलगड किल्ला आहे राजस्थानमध्ये, त्या कुंभलगड किल्ल्यावर महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. सिसोदिया वंशाचे होते ते, सिसोदिया वंशाचे होते. 13वे राजे होते ते मेवाडचे. किती? 13वे राजे होते ते. तर त्यांनी राज्यकारभार समर्थपणे चालवला, परंतु त्या सुमारास अकबरने भयानक आक्रमण केलं भारतावर. कित्येक राजांनी त्याच्यासमोर शरणागती पत्करली, गुलाम झाले, परंतु महाराणा प्रताप त्याच्यासमोर झुकले नाही, वाकले नाही. हे बघ, आपल्याला हल्दीघाटीचे भयानक युद्ध माहिती आहे. त्या हल्दी किती सैन्य असेल तो तुम्हाला वाटतं? तर अकबरचं जवळजवळ 80,000चे सैन्य होतं. किती? 80,000. आणि महाराणा प्रताप यांच्याजवळ किती असेल? फक्त 15,000. विचार करा, कुठे 15,000 आणि कुठे 80,000. परंतु तरी महाराणा प्रताप लढले जबरदस्त. त्यांच्या हल्दीघाटीच्या युद्धात कित्येक सैनिकांना त्यांनी त्यांच्या घोड्यासकट कापून टाकलं. घोड्यासकट कापून टाकायची. त्यांच्यामध्ये फार 25 किलोची तलवार वापरायची. त्यांच्या इतिहासात नाव अजरामर झाले. किती? 25 किलो. एका हाताने 25 किलोची तलवार चालवणं, विचार करा तुम्ही, एका हाताने 25 किलोची तलवार. आता ही एवढी जड तलवार कोणत्याही राजाने इतिहासात वापरलेली नाही आहे युद्धामध्ये. त्यांनी वापरली 25 किलो. तर ते एकाच गावामध्ये घोडा तो शत्रूच्या सैनिकाला कापून काढायचे, परंतु ते किती कापून काढणार? 80,000चे ते बलाढ्य सैन्य होतं. आणि व्हायचं ते शेवटी झालं. महाराज वेढले गेले सर्वांकडनं, महाराणा प्रताप वेढले गेले. त्यांच्या आवडता घोडा होता चेतक. आपल्या सर्वांना माहिती आहे चेतक ही स्वामी भक्ती. शेवटपर्यंत तो महाराणा प्रताप यांना वाचवत राहिला. जखमी झाला, त्याला लागलं चेतकला, परंतु त्याने हार मानली नाही आणि तो जंगलाकडे पळाला. त्याला माहिती होतं महाराज जंगलात सुरक्षित राहू शकतील. आता या 80,000 सैनिकापासून महाराणा प्रताप यांना दूर घेऊन जाणं फार आवश्यक होतं. मध्ये दुर्दैवाने 26 फुटीचा एक नाला लागला. किती? 26 फूट रुंदीचा. परंतु लागलेलं असताना सुद्धा चेतकने, स्वामी भक्त चेतकने एका उडीमध्ये तो नाला पार केला, एका उडी. आणि महाराणा प्रतापाने त्यांनी सुरक्षित जागी नेऊन ठेवलं, जंगलात नेऊन ठेवलं आणि त्याने प्राण त्याग केला. म्हणून स्वामी भक्तीचे, स्वामी निष्ठेचे प्रतीक म्हणून चेतक इतिहासात अजरामर झाला आहे. चेतक इतिहास अजरामर झाले. याला म्हणतात स्वामी भक्ती, स्वामी निष्ठा, स्वामींबद्दल प्रेम. एकदा महाराज अरण्यात पोचले, जंगलात पोचले, तिथं ती सुरक्षित झाले. परंतु दुर्दैवाने हे एका महालात राहिलेल्या राजाला जंगलात राहावं लागलं, तिथं जे मिळेल ते खावं लागलं, जसं आहे तसं राहावं लागलं. परंतु तरीही अकबर समोर महाराज झुकले नाहीत, जंगलात राहिले, हालापेष्टा सहन केला, जे जे सहन केलं ते केलं, जे मिळेल ते खाल्लं, परंतु अकबर समोर झुकले नाही, जंगलातच राहिले महाराज. अरण्यात राहून त्याच्याशी लढा दिला, त्या लोकांना हाताशी धरून अरण्यातल्या त्यांनी लढा दिला अकबरशी. आणि दुर्दैवाने ते जेव्हा 56 वर्षांचे झाले तेव्हा त्यांचा मृत्यू झाला. परंतु लढा देताना शरणागती पत्कारली नाही, शेवटपर्यंत मृत्यूपर्यंत लढा देताना स्वाभिमानी महाराणा प्रताप यांचा मृत्यू झाला. त्यांच्याबद्दल तुम्हाला अजून एक जबरदस्त गोष्ट सांगतो. मी तर सांगितलं सर्वात जास्त वजन तलवार ते वापरायचे. ते जेव्हा युद्धाला जायचे त्यांच्या अंगावर किती वजन असेल, 208 किलो वजन राहायचे. किती? 208 किलो. ते त्यांचे चिलखत, भाला, ढाल, तलवार, त्यांचे एक एक बूट 5-5 किलोच्या होता. आपण तर चालू सुद्धा शकणार नाही. 5 किलोच्या 2 बूट 10 किलोचे, तर असं त्यांच्या अंगावर किती 208 किलो वजन राहायचे. आणि त्या वजनानिशी ते महाराणा प्रताप शत्रूवर तुटून पडायचे. 7.5 फूट उंची होती त्यांची, 7.5 फूट उंची. आणि एवढं 208 किलो वजन घेऊन एकाच हाताने 25 किलोची तलवार फिरवायचे, 2 तलवारी वापरायचे ते भाला, तर शत्रूला कापून काढायचे. मी सांगितलं अकबर समोर शेवटपर्यंत झुकले नाही. तर अशा स्वाभिमानी महाराणा प्रतापांची कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जसे आपले संभाजी महाराज तसे जे आपले महाराणा प्रताप, त्यांनी आपल्याला इतिहास अजरामर केलं. स्वाभिमान काय राहतो हे त्यांनी शिकवलं बाकी राजांना. करा शेअर, तुम्हाला महाराणा त्यांच्याकडनं काही बोध घ्या, प्रेरणा घ्या, बोध घ्या, प्रेरणा घ्या, स्वाभिमानमध्ये राहा. करा शेअर. धन्यवाद.